सत्यमेव जयते. मी वारंवार बोलताना असं म्हणते की आपण पॉलिटिकली करेक्ट राहू की नाही माहीत नाही, पण आपण सोशली करेक्ट असलं पाहिजे. चूकला चूक म्हणता आलं पाहिजे आणि बरोबरला बरोबर म्हणता आलं पाहिजे. आज करुणा धनंजय मुंडे यांची कोर्टातली एक महत्त्वाची केस आणि त्या केसच्या संदर्भात जे अंतरिम निकाल आलेले आहेत, अंतरिम याला आपण इंटरिम ऑर्डर म्हणतोय, ही फायनल ऑर्डर नाही, याच्या संबंधाने बराचसा गदारोळ झाला आणि तो गदारोळ होताना मग म्हणजे karuna Munde या पत्नी आहेत आणि त्यांना पोटगी दिली जावी, त्या पोटगीत त्यांनी म्हटलं की नाही, मला 2 लाख पुरे होत नाहीत, मला 15 लाख रुपये हवे आहेत कारण माझं लाईफस्टाईल वेगळं आहे. या सगळ्या तपशिलात मी अजिबात जाणार नाही, परंतु आपल्याला कुणाला विसर पडता कामा नये की केस काय होती, मूळ मुद्दा काय होता. मुद्दा हरवत चाललाय का? चर्चा रंगत चालली आहे, मात्र मुद्दा हरवत चाललाय. आणि मुद्दा हा होता की Santosh Deshmukh यांच्या हत्येचे जे मारेकरी आहेत या मारेकऱ्यांना शिक्षा व्हायला हवी. मारेकऱ्यांना शिक्षा होण्यासाठी गरजेचं आहे पहिल्यांदा सगळे आरोपी ताब्यात घेणं. घेतलेत का? अजिबात नाही. एक आरोपी अजून फरार आहे. या सगळ्यांमध्ये Vishnu चाटेचा मोबाईल, ज्या मोबाईलमध्ये अनेक तपशील असू शकतात, तो मोबाईल रिकवर झालाय का? अजिबात नाही. हत्येचा मास्टरमाइंड walmik karad यांना गृहीत धरलं गेलं तर वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल झालाय का? अजिबात नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या ज्या आरोपींची बेनामे संपत्तीची प्रचंड चर्चा झाली, त्या संपत्तीच्या दृष्टिकोनातनं ईडीनं कारवाई करणं, ती कारवाई झाली आहे का? अजिबात नाही. जर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नकारार्थी आहेत तर काल आष्टी पाटोद्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis आल्यानंतर Suresh Dhas जी भूमिका मांडत होते की Devendra fadnavis यांनी अत्यंत कणखर भूमिका या प्रकरणात घेतली आहे, ती कोणती कणखर भूमिका घेतली? कारण देवेंद्र फडणवीसांना जेव्हा विचारलं गेलं की मुंडेंच्या राजीनाम्याचं काय, त्यावेळेला ते असं सांगतात की मुंडेंचा राजीनामा आम्ही घेऊ शकत नाही कारण ती भूमिका दादांची भूमिका आहे. दादा असं म्हणतात की माझ्यासमोर पुरावे आल्यानंतर मी हे सगळं करेन. पुरावे कुठे आहेत? पुराव्यांचं काय केलं पाहिजे तर पुरावे ऑनरेबल कोर्ट आणि ऑनरेबल तपास अधिकारी या सगळ्यांकडे अफिडेविशन करून दिले पाहिजेत. ते तसे केले जात आहेत का? तर नाही. मागणी Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांची काय आहे? तर कुटुंबियांची मागणी आहे की मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे.
मग ज्या सराउंडिंगने गोष्टी होतात त्या गोष्टी काय आहेत? म्हणजे आज karuna Munde यांच्या केसचा निकालाला चांगली गोष्ट आहे. आर्थिक नुकसान भरपाई किती मिळाली किती नाही हा मुद्दा गौण आहे, पण एका महिलेच्या आत्मसन्मानाची लढाई या अंगाने जर त्याला बघितलं तर निश्चितपणे ही गोष्ट चांगली घडलेली आहे. परंतु karuna मुंडेंना 2 लाख मिळतील की 15 लाख मिळतील याच्याने संतोष देशमुखांच्या हत्येचे मारेकरी कसे पकडले जातील बरं? karuna मुंडेंची केस, पोटगीची केस म्हणजे 125ची, domestic violence act म्हणजे 498. आत्ता जी चर्चा चालली आहे ती 125च्या केसची चाललेली आहे. 125ची केसबद्दल बोलत असताना तिकडे Santosh Deshmukh साहेबांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना काही शिक्षा होणार आहे का? तर उत्तर नाही आहे. ज्या डीबीटीच्या प्रकरणावर Anjali dhamaniya यांनी चर्चा केली ते डीबीटीचं प्रकरण हे म्हणजे निविदा काढणं आणि त्या निविदा मंजूर करून घेणं आणि त्याच्यानुसार बिलं अदा करणं, हे सगळं ठरवताना त्याची जी अंतिम प्रारूपाची जी मान्यता असते ती मान्यता कुणाची? मुख्यमंत्र्यांची. मुख्यमंत्री कोण होते? एकनाथ शिंदे. मग मुख्यमंत्र्यांना यामध्ये दोषी का बरं धरलं जात नाही? चर्चाच कुणी करत नाही. बरं, या सगळ्यांमध्ये नाही नाही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला पाहिजे आणि धनंजय मुंडेंना याचा प्रिव्हिलेज म्हणजे वाल्मिक कराडचे निकटवर्तीय dhananjay munde आहेत आणि धनंजय मुंडेंच्या राजकीय पदामुळे वाल्मिक कराडला प्रिव्हिलेज मिळू शकतं म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे असं म्हटलं जातंय. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात सामावून कुणी घेतलं? देवेंद्र फडणवीसांनी. काय देवेंद्र फडणवीसांना या सगळ्या गोष्टी आधी माहीत नव्हत्या का? विचार करा बरं का. काय देवेंद्र फडणवीसांना या गोष्टी आधी माहीत नव्हत्या का? karuna मुंडेंनी असंख्य वेळा देवेंद्र फडणवीसांना पत्रव्यवहार केलेला आहे, एकनाथ शिंदेंना पत्रव्यवहार केलेला आहे, महिला आयोगाकडे पत्रव्यवहार केलेला आहे. खैर, आपण महिला आयोगावर बोलू नये. महिला आयोग म्हणजे सध्या beauty parlour, fashion show, makeup वगैरे असं सगळं झालं, त्याच्यावर काही बोलायचं नाही मला. पण ह्या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या का त्यांना? आत्ताच का चर्चेत आल्या? Suresh Dhas असं म्हणतात की मी म्हणालो होतो त्या पहिली पत्नी आहेत आणि कोर्टाने मान्य केलं. काय हा सगळा जो वाद आहे हा वाद देवेंद्र फडणवीसांना माहीत नव्हता? डीबीटीमध्ये काय झालं किंवा काय नाही झालं, काय ही गोष्ट किंवा कृषी खात्यात काय काय झालं आणि काय नाही झालं हे देवेंद्र फडणवीसांना माहीत नव्हतं? चला, एक मिनिटासाठी असं गृहीत धरू की देवेंद्र फडणवीसांना काहीच माहीत नव्हतं. माहीत कुणाला होतं? फक्त Anjali dhamaniya यांना आणि Suresh धसांना. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस ढ आहेत.
मुख्यमंत्री पदावर बसलेली व्यक्ती अत्यंत ढ आहे, अजिबात हुशार नाहीये. हुशार आहेत Suresh Dhas. सुरेश धसांनी सगळं शोधून काढले. विश्वास बसतोय आपला या सगळ्या गोष्टींवर? Devendra fadnavis जर अति हुशार आहेत तर मग त्यांनी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात सामावून का घेतलं? आणि जर ते ढ आहेत तर ते मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री पदावर काय करत आहेत? या सगळ्या प्रकरणामध्ये Anjali dhamaniya ज्या ज्या गोष्टींवर बोलते त्या सगळ्यांचा विचार करता Anjali दमानियांनी जे मुद्दे उपस्थित केले ते काय नवीन आहेत? अहो, पडगिलवारच्या प्रेयरमध्ये ऑलरेडी ते मुद्दे आलेले आहेत, त्यावर का बरं चर्चा कधी झाली नाही? काही लोकांना वाटेल की अरे मी दमानियांच्याबद्दल काय भूमिका मांडते, असं नाही केलं पाहिजे मी. नाही, लक्षात घ्या, देशमुख साहेबांची हत्या, त्या हत्येच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. देशमुख साहेबांच्या हत्येचे मारेकरी आणि त्यांचा हत्येचा मास्टर माइंड, त्या मास्टर माइंडला सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि या प्रकरणात dhananjay munde दोषी असतील तर धनंजय मुंडेंना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. परंतु हे सगळं चालू असताना संतोष देशमुखांची हत्या राजकीय इष्टापत्ती म्हणून वापरली जाते का? ती राजकीय इष्टापत्ती कुणाच्या फायद्याची ठरू शकते? ज्या बीड जिल्ह्यामध्ये मराठा समुदाय देवेंद्र फडणवीसांवर प्रचंड चिडलेला होता, त्या मराठा समुदायाकडून काल Suresh Dhas वधवून घेतात की तुम्हाला वाटतंय ना आपल्याला न्याय देतील, खालून लोक हो हो म्हणतात. तुम्हाला वाटतंय ना की Devendra fadnavis हे कणखर नेते आहेत, खालून लोक हो हो म्हणतात. दादा हो, जरा डोकं शांत ठेवून विचार करा की Suresh Dhas यांनी काल ज्या ज्या घोषणा केल्या त्या घोषणेने होकार देऊन त्यांना संतोष देशमुखांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना शिक्षा कशी होऊ शकते, या दोन गोष्टींचा कसा संबंध लागू शकतो? ज्या कॉटन बॅगची चर्चा झाली त्या कॉटन बॅग वस्त्रोद्योग महामंडळाने खरेदी केल्या. वस्त्रोद्योग महामंडळ कुणाकडे होतं आणि त्याची चर्चा का होत नाहीये? धनंजय मुंडेंना त्याच वेळेला या सगळ्या संबंधाने जाब का विचारला नाही? ज्या व्ही राधा या शासकीय अधिकाऱ्यांचा उल्लेख झाला, खरं तर त्या स्वतः माध्यमाच्या समोर येऊन बोलल्या तर ते आपल्याला जास्त कळेल की खरं काय आणि खोटं काय ते. परंतु एक मिनिटासाठी आपण असं गृहीत धरू की व्ही राधा यांची तडकाफडकी बदली ही धनंजय मुंडेंनी केली.
पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपेक्षा जास्त अधिकार हे एका मंत्र्याला असतात का? मग याचा अर्थ एकनाथ शिंदे हे गुळाचे गणपती होते का? याचा अर्थ एकनाथ शिंदे आणि Devendra fadnavis यांना सुद्धा dhananjay munde मॅन्युप्युलेट करत होते का? मग असा कुणाकडूनही मॅन्युप्युलेशन होणारा माणूस हा मुख्यमंत्री पदावर बसू शकतो का? राजे हो, हे प्रश्न कुणीतरी कणखरपणे विचारणं गरजेचं आहे. कारण आपण भावनिकतेने विचार करतोय, पण आपण शांत डोक्याने हा विचार करत नाही आहोत की हा सगळा तणाव जो वाढवला जातोय या तणावामध्ये Devendra fadnavis एकाच वेळेला एका दगडात असंख्य पक्षी मारत आहेत. Devendra fadnavis असंख्य लोक मॅन्युप्युलेट करून घेत आहेत आणि हे मॅन्युप्युलेशन आपल्या लक्षात येत नाहीये. या सगळ्यांमध्ये शेपटी वाढत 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 चालली आहे, चर्चा प्रचंड वाढत चालली आहे. बरं, ती चर्चा वाढवून त्याचा कुठलाही निष्कर्ष निघत नाही, परिणाम होत नाही, राजीनामा होत नाही, काही काही होत नाही. परंतु ही चर्चा इतकी पुढे गेली आहे की संतोष देशमुखांची हत्या, Vishnu Chate, Sudarshan ghule, हरवलेला मोबाईल, 302चा गुन्हा वाल्मिक कराडवर दाखल होणं, हे सगळे मुद्दे मागे पडून गेलेत. आणि हे सगळे मुद्दे मागे पडून एक पॉलिटिकल स्कोअर सेट करताना जो तो आपापला स्कोअर सेट करतोय, याच्यात आक्रोश मोर्चांमधल्या मागण्या कुठे गेल्या? त्या मागण्या हरवत चालल्या आहेत का? Anjali dhamaniya यांच्याबद्दल मला आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही, पण मला सातत्याने प्रश्न पडतो की मराठवाड्यामध्ये फक्त संतोष देशमुखांचीच हत्या झाली नाही, तर ती सोमनाथ सूर्यवंशीची सुद्धा हत्या झाली. मग सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येबद्दल Anjali dhamaniya भ्र शब्द सुद्धा का काढत नाही? त्या कस्टडियल डेथबद्दल त्या अजिबात अजिबात का बरं बोलत नाहीत? मी माझी भूमिका ही मांडून झाली, लक्षवेधी पक्षाच्या वतीनं त्याच्यावरती मांडून झाली, जबाबदार जो पोलीस अधिकारी होता त्याची सस्पेन्शन ऑर्डर मागून झाली आणि त्याच्यात जबाबदार असणारा पोलीस अधिकारी अशोक घोरबांड याची सस्पेन्शनसुद्धा झाली. परंतु ह्या सगळ्या प्रकरणात त्या त्या घटनेचा उल्लेख कुठे आहे? त्या घटनेचा उल्लेख कुणी करत नाही आहे. आपल्याला असं वाटत नाही आहे का की या सगळ्यांच्या मागे एक मोठं राजकारण काहीतरी चालू आहे? मी पुन्हा पुन्हा सांगते की या प्रकरणामध्ये अगदी dhananjay munde दोषी असतील तर धनंजय मुंडेंना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. परंतु शिक्षा देण्यासाठी किंवा वाल्मिक कराडला राजकीय प्रिव्हिलेज मिळू नये म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठीची अथॉरिटी कुणाची, तर ती देवेंद्र फडणवीसांची. आणि काय आपल्याला असं वाटतं का की धस जे काही बोलत आहेत ते Devendra fadnavis यांच्या परवानगीशिवाय बोलत आहेत? आणि जर देवेंद्र फडणवीसांची परवानगी धसांना आहे तर मग धसांच्या तोंडून एवढं सगळं वधवून घेताय, त्याच्यावरती निकाल म्हणून का Devendra fadnavis एक निर्णय घेत नाहीत? खेळवून खेळवून मारणे जे म्हणतात ना, एखाद्याला प्रचंड जर्जर करून मारणे, याच्यामध्ये कोणता कोणता राजकीय खेळ Devendra fadnavis खेळत आहेत हे विचार करण्यासारखं आहे. dhananjay munde अनेक अर्थांनी वादग्रस्त ठरले, असंख्य ठिकाणी वादग्रस्त ठरले. सहकाऱ्यांच्यामुळे, कौटुंबिक वादामुळे, कृषी खात्यामुळे, कृषी खात्यात घेतलेल्या निर्णयांमुळे, कितीतरी गोष्टी. परंतु ह्या सगळ्या वादग्रस्ततेवर निर्णय घेणं जे देवेंद्र फडणवीसांना अपेक्षित आहे ते ते का करत नाहीत? आणि हे सगळे डॉक्युमेंट्स Suresh Dhas यांच्यापर्यंत पोचतात किंवा अजून कोणापर्यंत पोचतात, या सगळ्यांमध्ये Devendra fadnavis नाहीत कशावरून? कशावरून Devendra fadnavis देशमुख साहेबांच्या हत्येच्या आडून एक वेगळाच राजकीय पट रचत असतील? तो राजकीय पट समजून घेणं गरजेचं आहे. तो मराठा समुदायासाठीही आणि OBC समुदायासाठीही, दोघांच्याही हितासाठी हा पट समजून घेणं प्रचंड गरजेचं आहे. कारण आत्ता जे चालू आहे त्याने देशमुख साहेबांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना शिक्षा होण्याच्या दृष्टीने यातलं एकही डॉक्युमेंट उपयोगाचं नाही आहे. डॉक्युमेंट उपयोगाचं आहे Vishnu चाटेचा हरवलेला मोबाईल, तो मोबाईल रिकवर होणं, आणि त्यावर चकार शब्द काढला जात नाही. बघा, जमत असेल तर विचार करून.